महावितरण भरती प्रक्रियेमध्ये घोळ, परीक्षार्थी आणि विद्यार्थी संघटनेचा आरोप, कोर्टात दाद मागण्याची तयारी. महावितरण भरती प्रक्रियेच्या परीक्षेत घोळ झाल्याचा परीक्षार्थी आणि स्पर्धा परीक्षा समन्वय समिती संघटनेनं आरोप केला आहे. पारदर्शकता न पाळता भरती प्रक्रिया राबवली जात असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. ना परीक्षेचे मार्क, ना वेटिंग लिस्ट लावली, नाही मेरिट लिस्ट लावली, मात्र थेट निवड झालेल्या उमेदवारांची यादी जाहीर केल्याने महावितरण भरती प्रक्रियेमध्ये घोळ झाल्याचा परीक्षा दिलेल्या उमेदवारांचा आणि संघटनांचा आरोप आहे. तर या सगळ्या प्रकरणाच्या विरोधात आता कोर्टात जाण्याची तयारी विद्यार्थ्यांकडून करण्यात आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महावितरणकडून चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अभियंता पदासाठी परीक्षा घेण्यात आली आणि निकाल चौदा जानेवारीला जाहीर करण्यात आला. मात्र I B P एसकडून घेण्यात आलेल्या परीक्षेच्या निकालामध्ये ना उमेदवाराचे गुण दिले, ना मेरिट लिस्ट, ना वेटिंग लिस्ट लावली, मात्र यात थेट दोनशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांची निवड झाल्याचा निकाल चौदा जानेवारी रोजी जाहीर करण्यात आला. मात्र हा निकालसुद्धा काही वेळात वेबसाईटवरून काढून टाकून पुन्हा पंधरा जानेवारीला फेरफार करून निकाल जाहीर करण्यात आला. या अशा प्रकारे निकाल जाहीर केल्यानंतर परीक्षा देणाऱ्या उमेदवारांपासून स्पर्धा परीक्षा समन्वय परि समितीकडून या सगळ्या परी भरती परीक्षेवर आणि प्रक्रियेवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.